Congress का हाथ दंगेबाज के साथ, Congress का हाथ दंगेबाज के साथ. काँग्रेसचं धोरण किती दुटप्पी आहे हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. राहुल गांधी एका बाजूला भारत जोडोचं नाटक करतायत जे अयशस्वी होतंय आणि दुसऱ्या बाजूला त्यांचाच Congress पक्ष भारत तोडोची भाषा करणारा उमेदवारी देताना दिसतंय. आपण बघाल, अकोला विधानसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये साजिद खान पठाण याला काँग्रेसनं उमेदवारी दिलेली आहे आणि याच्यावर 16 वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. मध्ये 8 गुन्हे त्याच्यावर होते, म्हणजे 8चे डबल 16 झाले आणि त्याच्यामुळे Congress हा भारत जोडो नाही तर भारत तोडोना डोक्यावर घेणारा पक्ष झालेला आहे. Congress का हाथ दंगेबाज के साथ अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी काँग्रेसची दिसते आणि गुन्हेगारांना पाठीशी घातलं जातंय. गुन्हेगार टिकवा आणि गुन्हेगारी वाढवा अशा प्रकारचे एक नवं धोरण Congress आणू पाहत असल्याचं साजिद खान पठाण यांच्या उमेदवारीवरून या ठिकाणी दिसतंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.